घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, ऐश्वर्या बाहेरून आलेली आहे आणि ऐश्वर्या येताच जानकी ऐश्वर्याला थांबवते आणि म्हणते, कुठे गेली होतीस? यावरती जानकीला ऐश्वर्या उद्धटपणे बोलते आणि म्हणते, मी तुला काय सांगायचं, तू काय माझी मालकीण आहेस? यावरती जानकी म्हणते, मी सांगते ना, गुंडांना आऊट हाऊस दाखवण्यासाठी तू गेली होतीस. आता यावरती लगेच ऐश्वर्या म्हणते, काय संबंध, कोण कुठला तो मधुभाऊ आणि माझा त्याच्याशी काय संबंध आहे? यावरती जानकी म्हणते, हो तेच तर कळत नाही आहे ना, तोच तर मेन घोळ होतो आहे, तुझा आणि मधुभाऊंचा काय संबंध आहे हे लवकरच सगळ्यांसमोर येईल. ऐश्वर्या जानकीला पुन्हा म्हणते, बस झालं, मला वाटलं तू माझ्यावरती आणखीन 50 आरोप करशील का काय, एकच आरोप केलास. एवढंच बोलून ती मला रूममध्ये जायचं आहे असं म्हणत ती तिच्या रूममध्ये निघालेली असते. तर ते लगेच जानकी ऐश्वर्याला थांबवते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या थांब, तू हे जे काही ते नाटक करतेस ना ते नाटक लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे आणि नाही तुझी मी घराबाहेर काढून तुझी धिंड काढली ना तर नावाची जानकी नाही, असं ती तिला कठोर शब्दामध्ये बोलते. आता जानकी नेमका कोणता पाऊल उचलेल आणि कोणतं ती मार्ग निवडेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.